आफ्टर मॅटर्निटी लिव्ह जेव्हा आपण परत ऑफिस जॉईन करतो तेव्हा सडनली आपल्या जबाबदाऱ्या खूप वाढून जातात की घरातलं सगळं सांभाळा, बाळाला सगळं छान सांभाळा, प्लस ऑफिसची सगळी एवढ्या गॅपनंतर परत रिजॉईन करा. तर ह्या सगळ्या प्रेशरखाली आपण येतो आणि तो जो स्ट्रेस आहे तो आपल्या बाळाला पास ऑन होतं. त्या छोट्याशा बाळाला असं वाटतं की अरे, आपल्या प्रिय आईला आपल्यामुळे त्रास होतोय, ह्याचं त्याला प्रचंड गिल्ट येतं. भलेही तो आता बोलू शकत नाही आहे, पण तो ते तुमचं गिल्ट सेन्स करतं. सो हे गिल्ट आपल्या बाळाला येऊ नये यासाठी मी तुम्हाला आज एक सिम्पल टिप सांगणार आहे. ती म्हणजे रोज रात्री झोपताना बाळाला असा ॲश्युरन्स द्या, बाळा, आई खूप आनंदी आहे, ह्या नवीन जबाबदाऱ्या आई सांभाळण्याचा प्रयत्न करत आहे आणि तू या काळात तिच्यासोबत आहे, त्यामुळे ती खूप जास्त आनंदी आहे, तुझे बाबा मला मदत करत आहे, असा कॉन्फिडन्स त्याला द्या आणि त्याला सांगा की यात तुझी काहीही चूक नाही आहे, त्यामुळे तू रिलॅक्स राहा. जर कळत नकळत माझ्यामुळे तुला काही त्रास होत असेल, आई जर तुला थोडा कमी वेळ देत असेल तर प्लीज आईला समजून घे, पण आमचं दोघांचंही तुझ्यावर मनापासून प्रेम आहे आणि आम्ही खुश आहोत तुझ्या येण्यामुळे. त्यामुळे बाळाला सुद्धा मेंटली रिलॅक्स वाटेल, तो छान रात्री झोपेल आणि परिणामी तुम्हाला सुद्धा छान झोपू येईल.